नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या @ऑल-इन-वन@ यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता आठवी पाठ क्रमांक तीन जिकडे तिकडे पाणीच पाणी या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, आकृती पूर्ण करा. कवीने खालील शब्दांचे वर्णन करण्यासाठी वापरलेले शब्द. तर आपल्याला जे खाली शब्द दिले आहेत या शब्दांचं वर्णन करण्यासाठी कवितेत वापरलेले शब्द आपल्याला लिहायचे आहेत. पहिल्या कॉलममध्ये झरे दिलेले आहे, तर झरे या शब्दाचं वर्णन करण्यासाठी कवितेत वापरलेला शब्द कोणता आहे? खळखळणारे. दुसरा शब्द आहे गवत. गवत या शब्दाचं वर्णन करण्यासाठी वापरलेला शब्द झुळझुळणारे. तिसरा आहे तुरे. तुरे या शब्दाचं वर्णन करण्यासाठी वापरलेला शब्द आहे लवलवणारे. आणि चौथा आहे पाखरे. पाखरे या शब्दाचं वर्णन करण्यासाठी वापरलेला शब्द आहे भिरभिरती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, खालील मानवी कृती करणारे कवितेतील घटक कोणते ते लिहा. तर आपल्याला इथे मानवी कृत्या दिल्या गेल्या आहेत, तर ह्या मानवी कृत्या करणारे कवितेतील घटक आपल्याला लिहायचे आहेत. मानवी कृती दिलेली आहे, एक आहे सुखात न्हाणे, दोन आहे भिजणे, तीन आहे उड्या मारणे आणि चार आहे बागडणे. त्यातलं पहिलं आहे सुखात न्हाणे, तर कृती करणारे कवितेतील घटक कोणते आहे? पाने फुले. दुसरं आहे भिजणे, उत्तर आहे डोंगर. तिसरं आहे उड्या मारणे, उत्तर आहे निर्झर. आणि चौथा आहे बागडणे, उत्तर आहे ऊन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, कवितेतील खालील ओळींचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. तर आपल्याला इथे अ नवी लकाकी झाडावरती, नवी लकाकी झाडावरती या ओळीचा आपल्याला कळलेला म्हणजे तुम्हाला कळलेला अर्थ इथे लिहायचा आहे. उत्तर आहे पावसामध्ये झाडांवर पाणी बरसते, जणू झाडे आंघोळ करतात, त्यामुळे ती स्वच्छ होतात. पावसामध्ये न्हालेली झाडे टवटवीत होतात. पुढचा प्रश्न आ आहे हिरव्या रानी ऊन बागडे. तर याचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे हिरव्या रानी ऊन बागडे. उत्तर आहे पावसात सर्व माळरान हिरवे होते, त्यावर ऊन पडते तेव्हा असे वाटते की हिरव्या रानात ऊन वासरासारखे किंवा एखाद्या लहान मुलासारखे बागडत खेळत आहे. प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, तुमच्या शब्दात लिहा. अ कवीने कवितेत वर्णन केलेले दृश्य तुमच्या शब्दात लिहा. तर या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे आ जिकडे तिकडे पाणीच पाणी अशी कल्पना करा व लिहा. तर आपल्याला इथे जिकडे तिकडे पाणीच पाणी म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी अशी कल्पना करायची आणि उत्तर लिहायचं आहे. तर प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. तर या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या @ऑल-इन-वन@ यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.